तूप टाकू ना?
हा, तूप आहे, टाक टाक. एक घंट्यानंतर शोधून भेटलाय तो, 1-2 घंट्याने. Hi guys, welcome back to my YouTube channel. So कसे आहेत सगळे? मस्त मजेत. आज संडे. आज सकाळपासून कल्याणमध्ये खूप पाऊस पडतोय, सो आपल्याला कुठे जाता आलं नाही. सो मी पिक्चर बघितला दिवसभरात एक वेकअप सीट. आणि आता बघूया संडेला संध्याकाळी कुठे जायचं आहे काय. अजून प्लॅन तर काय झाला नाही. माझे खूप प्लॅन होते पण पावसामुळे मी सगळे ड्रॉप केले, कुठे बाहेरच नाही गेलो, फक्त थोडंसं क्रिकेट खेळलो. आता बघूया संध्याकाळी कुठे जायला भेटतंय कुठे नाही. So bye. आता आम्ही रेडी झालेलो आहे क्रिकेट खेळायला. संडे एवढा पाऊस पडला आहे बघा, इकडे कंडिशन बघा. तरी पण आमचं आहे संडे क्रिकेट मिस होत नाही आमच्याकडून. सो नवीन बॉल आणला, विंड बॉल, तर बघूया आज कसा खेळायला येतो. चला, मी पण आता रेडी होतो, कपडे चेंज करून लगेच येतो खेळायला. आता भेटूया संध्याकाळी. सगळे प्लॅन ड्रॉप होणार आहे कारण हा पाऊस सकाळपासून थांबतच नाही, सकाळपासून थांबत नाही ना. हा पंकज एक घंटा झाला बॅटिंग करतो, आउटच होत नाही. एक घंटा झाला, घंटे का बाबर, <laughs> आउटच होत नाही. आता आपण क्रिकेट खेळून आलेलो आहे. खूप पाऊस होता, एवढा भिजलोय ना, खूप खूप मस्त फ्रेश वगैरे झालो. आता पंकज येतोय आपल्याला घ्यायला, बघू आता कुठे जायचंय काय. पाऊस थोडा थांबलाय. सो मी आता थोडे ओट्स मागवले होते, माझे ओट्स संपले होते. सो बघूया आपण बाहेर आता काय भेटतंय काय नाही. सगळीकडे ट्रॅफिक आहे. आता आम्ही चाललो आता पुरणपोळी घरला, कारण मला मोदक खायची इच्छा होती. तर बघूया आपल्याला तिकडे भेटतंय का नाही. ते सगळीकडे ट्रॅफिक आहे भरपूर आज, काय माहिती का. तुला पुरणपोळी घरात गेलेलो आता, तिथे कुठेच भेटला नाही मोदक. आता बघूया आपल्याला डोंबिवलीला जावं लागेल, कारण कल्याण ईस्टमध्ये तर आता सध्या कुठे भेटत नाही. आता बघूया आपण डोंबिवलीत भेटतो का. डोंबिवलीत बघू कुठे भेटतोय का. ओके, ऑगस्टची तयारी. ट्रॅफिक पण दाखव. भुकमारी से आजादी. बघ तो बघ, तो बघ किती हुशार आहे, चुकला बघ कसा. त्यानंतर गेला वाटतं माझा. ठीक आहे भाई, वेस्ट वरून डोंबिवलीला आलोय, काहीतरी चांगलं तर वाटलं पण काय बोलतो, ट्रॅफिक एक घंटा लागला. मस्त आहे. हे त्यांनी बसायसाठी मस्त केलं, मला हे खूप आवडलं. मोदक भेटले.
तूप टाकू ना?
हा, तूप आहे, टाक टाक. एक घंट्यानंतर शोधून भेटलाय तो, 1-2 घंट्याने.
नाही तोच चांगला. आता 1-1.5 घंट्यानंतर फिरलो, बाईक चालवते, तेव्हा कुठं मोदक भेटले आम्हाला. पण मोदक कसे होते पण एकदम खतरनाक भाई, स्वर्ग डायरेक्ट स्वर्ग. मोदक म्हणजे स्वर्ग. काय कुठं पण, कुठं पण, काय कधी बी.
मोदकसाठी कुठं पण.
हा, भाई काय माहिती, कल्याण ईस्ट मध्ये, वेस्ट मध्ये आज एवढी ट्रॅफिक आहे ना मरणाची. आज नाही, 2 दिवसापासून ट्रॅफिक आहे. पण तरी आम्ही वेस्टला होतो, खडकपाडा सर्कलला, तिकडून डोंबिवलीला गेलो, तेव्हा कुठे भेटलो. अजून आम्ही जेवलो तर नाही, तर बघू जेवायचा काय प्लॅन आहे की नाही, बघूया, तुम्हाला सांगतो. चला आता. बाहेर आता एवढा पोट भरलंय ना माझं मोदक खाऊन. एवढा मोदक पण एवढा भारी होता ना तो, खरंच लिटरली मला एवढा आवडला ना. डोंबिवलीला होता, खरंच लय भारी. आता आपला विकेंड तर संपलेला आहे, बघूया आता नेक्स्ट विकेंडला. आपल्याला कुठं फिरताच नाही आलं सध्या, because लय छोटा विकेंड होता आपला आणि पावसाने तर आपले पूर्ण प्लॅन कॅन्सल केले, सगळं सगळं प्लॅन विस्कटून टाकला पावसामुळे. तर आता भेटूया आपण नेक्स्ट विकेंडला. आता मी माझे 10K step complete करतो. सो भेटूया नेक्स्ट विकेंडला. बाय.